माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज रामजागर, रामाचे गाणे, गाणे नंबर दोन. किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला. आज रामाचा अवतार आला. फुले तोडू चला, हार बनवू चला, फुले तोडू चला, हार बनवू चला. आला आला घर नंद आला, आला आला ग रघुनंदन आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला. आज रामाचा अवतार आला. आज रामाचा अवतार आला. चैत्र महिन्याच्या महिन्यात बारा सुमारास राम हे अवतरले. चैत्राच्या महिन्यात बाराच्या सुमारात राम हे अवतरले. राम हे आले घरात, नवगडे वाजे दारात, पैंजण थरथरले. राम आले घरात, नवगडे वाजे दारात, पैंजण थरथरले. अयोध्येची दिशा धुंद झाली निशा, पूजेचा थाटमाट केला, पूजेचा थाटमाट केला. आज रामाचा अवतार आला. राम आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला. आज रामाचा अवतार आला. आज रामाचा अवतार आला. रूप किती छान, हातामध्ये बाण, रूप किती छान, हातामध्ये बाण, लक्ष्मी दृष्टान संगती, लक्ष्मी दृष्टान संगती. कोणी म्हणे राघव, कोणी म्हणे रघुनंदन, कोणी म्हणे राघव, कोणी म्हणे रघुनंदन. रामाला नावे किती, रामाला नावे किती. वानर सेना घेऊन लंका दहन करून, वानर सेना घेऊन लंका दहन करून, सागर साऱ्या जगाचा सांभाळ केला, साऱ्या जगाचा सांभाळ केला. आज रामाचा अवतार आला. आज रामाचा अवतार आला. आज रामाचा अवतार आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज रामाचा अवतार आला. आज रामाचा अवतार आला. आज रामाचा अवतार आला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय.